भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या करण्यात आलेला अवमान आणि लोकसभा अधिवेशनात भारतीय राज्यघटनेच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त भाजपकडून चर्चेला कालबोट लावण्याचा प्रयत्न करण्यात आला होता ही बाब न्याय समानता आणि आत्मसन्मानाच्या आदर्शांचा अपमान असून या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन भारतातील जनतेची माफी मागावी यासाठी जिल्हा आणि शहर काँग्रेसच्या वतीनं सत्तावीस डिसेंबरला मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे सुरुवातीला सर्व आमच्या सूचनेवर बोलवल्या पत्रकार सर्व परिषद मंडळी उपस्थित झाली सर्वांचं जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे स्वागत करतो त्यांना धन्यवाद देतो त्यांनी आमच्या या विनंतीला उपस्थित झाले आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की आपण गेल्या या लोकसभेमध्ये वातावरण आपल्या देशात राज्यघटनेला घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विरोधी पक्षनेते आपले आदरणीय राहुलजी गांधी आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी विनंती करून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सभापती महोदयांना विनंती करून हा विषय चर्चेत घेण्यास भाग पाडले आणि ती विनंती त्यांनी मान मान्य केली आणि त्यावर चर्चा घडून आणली व ती चर्चा घडवत असताना त्या पद्धतीनं आपल्या ह्या लोकसभेचा लोक लोकसभेत आणि या लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा झाली ती सर्व देशानं बघितली की तिथं त्या राजघटनेच्या स्थापनेच्या पंच्याहत्तरव्या वर्षाचा जे चर्चेत सर्वांनी भाग घेताना आपली जी राजघटना आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जगात सर्व स्पष्ट अशी राजघटना दिली त्याबद्दल त्यांच्याबद्दल सगळ्यांकडनं गौरव उद्गार निघणं अपेक्षित होतं त्यावर ते त्यांना त्यांच्या त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान होणं अपेक्षित होत पण त्याला वेगळं वळण देऊन त्याला त्या चर्चेला गालबोट लावण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडनं झालेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद जवळजवळ सगळीकडेच आज काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही पत्रकार परिषद घेत आज घेण्यात येते आणि त्याच माध्यमातून आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि त्या या घटनेचा निषेध करण्यासाठी सत्तावीस तारखेला नूतन वसाहतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही कलेक्टर कार्यालयावर निषेध मोर्चा आयोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना या आपल्या माध्यमातून दे सूचना देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सर्व आमच्या पदाधिकारी तर्फे आदरणीय आमचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब आमचे नेते जालन्याचे माजी आमदार कैलाजी गोरंट्याल साहेब यांच्या आणि सर्व आमचे ज्येष्ठ उपाध्यक्ष राजेंद्र राग साहेब नंदाताई पवार आमचे अण्णासाहेब खंदारे हे सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही या घटनेचा आपले गृहमंत्री अमित शहाजी यांनी जे वक्तव्य केलं त्यांच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल की त्यांनी जे संसदेमध्ये त्या पद्धतीनं त्यांचा उल्लेख केला की जर त्यांचा इतका तुम्ही फॅशन म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव इतक्या वेळेला घेता इतकं जर देवाचं घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल या पद्धतीचं जे त्यांनी वक्तव्य केलं त्याचा निषेध आम्ही सर्व काँग्रेस जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आणि आमच्या सर्व नेते मंडळीतर्फे करतो तो आपल्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहचू इच्छितो आपण तो निश्चितच पोहोचवाल अपेक्षा अपेक्षा होतो धन्यवाद विरोधी पक्ष आम्ही हा आमचा काँग्रेस पक्षाचा आहे पण आम्ही विनंती महाविकास आघाडीच्या आमच्या क्षाला विनंती करू आता त्यांनी सामील व्हायचं नाही व्हायचं त्यांनी ऑलरेडी केलं ना त्यांनी प्रत्येकाने आपले आपले केले सब सेनाच्या लोकांनी ऑलरेडी केलेला तरी आम्ही त्यांना विनंती करू एन टीव्ही न्यूज मराठी